नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. बीड जिल्ह्यातील मसाजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या प्रकरणी 7 जणांवर त्यांच्या हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. त्या 7 पैकी 4 आरोपींना गुन्हा घडल्यानंतर, त्यांची हत्या झाल्यानंतर 1-2 दिवसातच अटक करण्यात आली होती. मात्र या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे हे अगदी कालपर्यंत सापडत नव्हते. त्यामुळं हा गुन्हा कोणी केला, कोणी करायला सांगितला याची उत्तरं पोलिसांना मिळत नव्हती. मात्र काल SITनं केज येथे आपलं टोलेजंग हॉस्पिटल असलेले डॉक्टर वाय बसे यांना धारूरमधून ज्यावेळेस SITनं ताब्यात घेतलं आणि त्यांच्या पत्नीसह त्यांना बीडमध्ये आणून त्यांची चौकशी केली, त्यावेळेस फरार 3 आरोपीपैकी 2 आरोपींचा पत्ता कल्याणमध्ये असलेला पण मूळ मसाजोगचा सिद्धार्थ सोनवणे यांनी पोलिसांना दिला असं सांगितलं जात आहे. त्यामुळं या दोन्ही आरोपींना काल उशिरा रात्री पुण्यातून बीड पोलिसांनी ताब्यात घेतलं असं जरी सांगितलं जात असलं तरी दुसरीकडून असं सांगितलं जातंय की ते दोघेही पोलिसांना शरण आले. खरं काय खोटं काय हे तपासातच कळून येईल आणि ज्यावेळेस कोर्टात या प्रकरणाची चार्जशीट दाखल होईल त्यात ते स्पष्ट दिसून येईल. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पोलिसांनी पुण्यातून रात्री उशिरा ताब्यात घेतलं. मग त्यांना केज, कारण ह्या हत्या प्रकरण केज पोलीस स्टेशनमध्ये रजिस्टर असल्यामुळं त्यांना केजकडे आणताना नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये या दोन्ही आरोपींची पोलिसांनी, CIDनी आणि SITने पण जवळपास 2 तास कसून चौकशी केली. त्यानंतर त्यांना केजमध्ये आणण्यात आलं. केज येथील उपजिल्हा रुग्णालयात या दोन्ही आरोपींची आरोग्य तपासणी करण्यात आली. परत त्यांना केज पोलीस स्टेशन मध्ये आणून त्यांना केजच्या न्यायालयात उभा करण्यात आलं आणि न्यायालयानं सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना 19 जानेवारीपर्यंत पोलीस कस्टडी सुनावली आहे. 2-4 दिवसापूर्वी मसाजोग येथील ग्रामस्थांनी जलसमाधी आंदोलन करत फरार आरोपींना तात्काळ अटक करा अशी मागणी केली. त्यावेळेस बीडचे जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कुंवर यांनी आपण 2-4 दिवसातच त्यांच्या मुसक्या आवळू असं त्यांना आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी मसाजोगकरांना दिलेलं आश्वासन तंतोतंत पाळलं गेलं आहे असंच आज दिसून आलं. आता या दोघांची पोलीस कोठडीत कसून चौकशी होईल, मग खरं का आणि कशामुळं यांनी संतोष सोनवणेंची निर्घृण हत्या केली याचं ते पाडा पोलिसांसमोर वाचतील असं आता दिसतंय. तिसरा जो एक आरोपी अजून फरार आहे तो म्हणजे कृष्णा आंधळे. तो या 7 जणांपैकी सगळ्यात वयानं मोठा आहे. मोठा म्हणजे किती? हे जे 7 आरोपी आहेत त्यात 22 ते 30 वयोगटातील ही 7 आरोपी आहेत आणि कृष्णा आंधळेचं वय 30 आहे आणि कदाचित त्याला अशा प्रकारची पूर्वीचे अनुभव असावेत, त्यामुळं तो अजून पण फरार असेल असं अनेकांचं म्हणणं येतंय. आज <clears throat> Parbhani येथे संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ प्रचंड मोठा असा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये परभणीचे खासदार संजय उर्फ बंडू बॉस जाधव, आमदार राहुल पाटील, आमदार राजेश विटेकर यांच्याबरोबरच मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे, आष्टीचे भाजपचे आमदार सुरेश धस आणि संपूर्ण देशमुख कुटुंबीय हजर होतं. या मोर्चानंतर बोलताना सुरेश धस यांनी तर मारहाणी, संतोष देशमुखांना मारहाणीचा व्हिडिओ ज्यावेळेस व्हायरल झाला तो जर मुख्य आकाने पाहिला असेल तर त्यांनीही जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी असं म्हणत एक प्रकारे धनंजय मुंडेंवरच आज त्यांनी टोला मारलेला आहे. त्यांनी राजेश विटेकर यांनाही विमा घोटाळ्यात तुम्ही पत्रकार परिषद घ्यायला पाहिजे होती, तुम्ही कोणाला घाबरता असा सवालही केला.
एवढंच काय, त्यानंतर वैष्णवी देशमुख हिनंही आपली कैफियत या मोर्चात सामील झालेल्या लोकांपुढे मांडली आणि त्यानंतर मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी तर मी कधी कोणाचं माझ्याकडं त्यांच्याबाबत काही पुरावे किंवा असं आल्याशिवाय मी नाव घेत नाही. आज मी तुमच्या सगळ्यासमोर सांगतो, माझा बंधू संतोष देशमुख याच्या हत्येत धनंजय मुंडे याचाच हात आहे आणि या हत्येत आमचा एक भाऊ तर गेला आहे, पण तुम्ही संतोष देशमुख यांचे लहान बंधू धनंजय देशमुख किंवा त्यांच्या कुटुंबियाला परत त्रास किंवा धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर धनंजय मुंडे आम्ही तुम्हाला महाराष्ट्रात कोठेही फिरू देणार नाही, हेही लक्षात घ्या, असा इशाराच त्यांनी दिला आहे. एकंदरीत या प्रकरणामुळं धनंजय पंडितराव मुंडे हे अडचणीत आलेले आहेत आणि या ह्याच्यात त्यांचा काहीतरी सहभाग असेलच असं लोकांचं स्पष्ट मत बनलेलं आहे. त्यामुळं आता धनंजय मुंडे स्वतःहून राजीनामा देतात, उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांना राजीनामा द्यायला सांगतात की मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवा, एवढंच आपल्या समोर येणं बाकी राहिलेलं आहे. आता या संतोष देशमुख हत्या प्रकरणातील जवळपास सर्व मुख्य आरोपी पोलिसांच्या आणि CIDच्या ताब्यात आहेत. ते त्यांच्याकडून त्यांची सखोल चौकशी करून सर्व ते काय बाहेर आणतील आणि 90 दिवसाच्या आत, म्हणजे गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर 90 दिवसाच्या आत कोर्टात चार्जशीट दाखल करतील आणि 90 दिवसाच्या आत, 90 दिवस किंवा 90 दिवसाच्या आत त्यांनी चार्जशीट दाखल केली तर त्यातील एकाही आरोपीला जामीन पुढे मिळणं अवघड जाईल हे नक्की. किंवा समजा याच्यात आपला प्रभावशाली नेता अडकत आहे असं दिसल्यामुळं तपासात हलगर्जीपणा केला, चार्जशीट बनवण्यात उशीर केला तर मात्र त्या आरोपींना जामीन पण मिळू शकतो, हे तेवढंच खरं आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीस जे वारंवार सांगतात की यात कोणी कितीही मोठा असो आम्ही त्याला सोडणार नाही, पण कोणालाही सोडू नका, पण तपासाचा वेग पण असाच राहू द्या आणि वेळेत चार्जशीट दाखल करा, एवढंच आमचं देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणं आहे. तुर्तास एवढंच, धन्यवाद.